माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण समईभोवतीची रांगोळी करायला शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे जे मोती आहेत ते पांढरे, राणी कलर आणि हिरवे, हे सगळे 5 नंबरचे आहे. टुंगूस धागा, कात्री आणि 7 नंबरची सुई. त्यामध्ये दोरा आपण ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. सुरुवातीला एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा असे 4 मोती घेतलेले आहे आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे, पांढरा, हिरवा, पांढरा आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून आपण दोरा, हा इथून निघालेला आहे दोरा, इथून असा या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून आता आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे 2 पांढरे मोती आहेत त्याच्यातून दोरा काढून घेतला आहे. या 2 मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण 3 राणी कलरचे मोती घेणार आहोत. 3 राणी कलरचे मोती घेतलेले आहे. दोरा इकडून निघालेला आहे, या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. या मोत्यातून दोरा काढला, नंतर या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ.
त्यानंतर हा जो हिरवा मोती आहे त्या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे परत आता आपण एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत. परत 3 मोती घेतले, पांढरा, हिरवा, पांढरा, आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा. त्यानंतर इथे परत आपण एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे, पांढरा, हिरवा, पांढरा, आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता इथे 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर 1, 2, 3 या तिन्ही मोत्यातून दोरा काढून घेऊ आपण. या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर 3 राणी कलरचे मोती घेणार आहोत. 3 राणी कलरचे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे 2 पांढरे मोती आहे याच्यातून दोरा काढायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा पुढच्या, या पुढच्या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता परत इथे एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा परत एकदा काढून घेणार आहोत. या मोत्यातूनच दोरा काढला. त्यानंतर या आणि या 2 मोत्यातून दोरा काढला, या आणि या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर परत एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा, 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे, पांढरा, हिरवा, पांढरा, आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. त्यानंतर या पांढऱ्याच मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला होता, परत या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर 1 2 3, 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा काढायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढून घेऊ. या 2 मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि इथे आपण 3 राणी कलरचे मोती घेणार आहोत. 3 राणी कलरचे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार. त्यानंतर या 2 मोत्यातून दोरा काढणार आहोत आणि या मोत्यातून सुद्धा दोरा काढायचा आहे. आणि हा हिरवा मोती आहे, या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढू. त्यानंतर परत आपण 3 मोती घेणार आहोत, पांढरा हिरवा पांढरा, 3 मोती घेतलेले आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू. इथून काढला, इथून काढला, परत इथून काढणार आहे. आणि आता आपण परत 3 पांढरा हिरवा पांढरा 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि इथे परत आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर 1 2 3, 3 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू. आणि इथे आपण 3 राणी कलरचे मोती घेणार आहोत. 3 राणी कलरचे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि या 2 मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून या 2 मोत्यातून, या मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून.
आणि या प्रकारे आता आपल्याला 23 करायचे आहे. 1 2 3 4 अशा रीतीने हे आपण 22 तयार केलेले आहे. या टाईपचे 1 2 3 4 पूर्ण असं करून असं 22 आणि एक जो आहे हा आपण जोडण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता इथे आता एक पांढरा मोती घेतला आहे, दोरा इथून निघाला होता. सगळ्यात महत्त्वाचं हिरव्या मोत्यातून दोरा निघाला आहे, पांढरा मोती घेतला आहे. त्यानंतर परत हिरव्या मोत्यातून दोरा काढला आणि पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आहे. आणि त्यानंतर आता आपण या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेणार. कसं केलं आहे की हा पांढरा मोती घेतला, हिरव्या मोत्यातून दोरा काढला, परत एक पांढरा मोती घेतला आहे आपण आणि आता या हिरव्या मोत्यातून दोरा काढला आणि याला आपण थोडा ओढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून, नंतर या हिरव्या मोत्यातून आणि त्यानंतर आता हा जो वरचा जो आहे हा पांढरा मोती आहे, या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला. आणि आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे 2 पांढरे मणी आहेत या 2 पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला, या 2 मोत्यातून. त्यानंतर हा जो वरचा पांढरा मोती आहे या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. आणि इथे आता आपण 5 राणी कलरचे मोती, सॉरी 3 राणी कलरचे मोती घेणार आहोत. 3 राणी कलरचे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आता आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर आतमध्ये दोरा थोडा ओवून घ्यायचा आहे. दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करायचा आहे. अशा रीतीने ही समईभोवतीची रांगोळी पूर्ण झालेली आहे. ही कलाकृती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.